हृदयी तुला भरोनी घेते मिटून डोळे, सजना तुझी मी झाले माझे मला मिळाले, सजना तुझी मी झाले माझे मला मिळाले, सजना तुझी मी झाले माझे मला मिळाले. हृदयी तुला भरोनी, हृदयी तुला भरोनी घेते मिटून डोळे, सजना तुझी मी झाले माझे मला मिळाले, सजना तुझी मी झाले माझे मला मिळाले, माझे मला मिळाले.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. खरंच देवा, तुझं नामदान मुखातून येतंय, याच्यामुळे कारण कोणतं असेल तर देवा एकच गोष्ट, आणि ती कोणती असेल? आजपर्यंत जीवनात चाललेला प्रवास हा देवा तुझ्या कृपा आशीर्वादाने चाललाय. म्हणूनच देवा सदैव ध्यानी मनी चिंती एकच नाव येतंय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. खरंच देवा तुझ्या आशीर्वादानेच सर्व काही सुखरूप चाललंय, कोणत्याच गोष्टीची चिंता नाही आहे. सर्व काही सुखरूप चालल्याप्रमाणे एक प्रकारची पावलं आम्ही पुढे टाकतोय. पण देवा, स्त्री म्हटल्यानंतर स्त्रीची तीन रूपे असतात. पहिली म्हणजे गृहिणी, नंतर माता आणि पत्नी. खरंच आईवडीच्या कुशीकुलात लहानाची मोठी झाली, ऐन तारुण्यात पदार्पण होऊन ज्यांच्याशी विवाह झाला तेच माझ्या सरताज यांच्याशी विवाह झाला. जे आईवडिलांजवळ सर्व काही इच्छा मी सांगितल्या होत्या, ज्याप्रमाणे आईवडिलांजवळ ज्या इच्छा पूर्ण होत होत्या ना, त्याच इच्छा आज लग्न झाल्यानंतर माझ्या इच्छा पूर्ण होत आहेत. कोणत्याही गोष्टीची कमतरता नाही, सर्व काही स्वामी माझ्या इच्छा पूर्ण करतायत. आणि देवा, ज्याप्रमाणे सुखात संसारात ज्याप्रमाणे एक प्रमाणे पत्नीने पतीचं ऐकायचं असतं आणि त्याचप्रमाणे पतीने पत्नी, देवा तीच गोष्ट आज माझ्या जीवनात होते. आणि देवा, पण काय पाहते मी, एक प्रकारची वाट पाहते. बोलता बोलता लक्ष बाहेरच गेलं आणि द्वारापाशी एक प्रकारचं लक्ष जातोय खरा, आणि तो कोणासाठी असेल तर माझ्या सौभाग्यासाठी आणि माझ्या.
नित्यनेमाप्रमाणे जोपर्यंत त्यांची मी सेवा करत नाही, त्यांचा मंगलमय आशीर्वाद घेत नाही, तोपर्यंत मनाच्या ठिकाणी आनंद निर्माण होत नाही. मोतिकांच्या रांगोळी गुढी तोरणे कोणासाठी असेल तर स्वामी फक्त तुमच्यासाठी. म्हणूनच म्हणते लवकरात लवकर या, मला पूर्णपणे ज्ञात आहे. न्यायदान करण्याचं कर्तव्य करण्यासाठी आपण जरी गेला असेल तर एक प्रकारचा मंगलमय आशीर्वाद घेण्यासाठी मी तत्पर झाली आहे. म्हणून म्हणते मला आशीर्वाद देण्यासाठी माझ्या या महालापर्यंत तुमची पावलं नक्कीच पडतील. खरंच आणि एक प्रकारचं संसारात माझ्या एक चैतन्य निर्माण झालं आणि कोणाचं मिळेल देवा तुझ्या आशीर्वादानं मिळेल आणि माझ्या सौभाग्याच्या धनी. म्हणून म्हणते दिसते मजला सुखाची नवी दिसते मजला सुखाची नवी मी संसार माझा रेखिते, मी संसार माझा रेखिते, मी संसार माझा रेखिते. प्रीत तुझी माझे असावी त्या फुलत्या वेळी तरी, त्या फुलत्या वेळी तरी भावमुखे ओठात यावी. छंद कसा सुखातुरी शब्दाविना मन भावना, शब्दाविना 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 मन भावना अवकाश मी तुझ्या सांगते दिसते मजला सुखाची नवे मी संसार माझा रेखिते, मी संसार माझा रेखिते. काय अजूनपर्यंत स्वामींचं येणं झालं नाही, काहीच समजत नाही.
आता ये
आम्ही आलोत म्हटलं.
अरे वा स्वामी, अहो पण तुम्ही द्वारापाशी का? अहो महाल जरी माझा असला ना तरी या महालावर पूर्णतः तुमचा अधिकार आहे, म्हणून या म्हणते. स्वामी, अहो एक प्रकारचा आशीर्वाद घेण्यासाठी द्वारापाशी लक्ष लागून राहिला होता. कधी माझ्या सौभाग्याचे धनी येत आहेत आणि मला मंगलमय आशीर्वाद देतात. म्हणून स्वामी तुमच्या चरणात नतमस्तक तुमचा आशीर्वाद घेण्यासाठी.
अखंड चुडेमंडित सौभाग्यवती भव.
खरंच स्वामी, तुमचा मंगलमय आशीर्वाद मिळाला आणि मनाच्या ठिकाणी एक प्रकारचा आनंदच निर्माण झाला. आणि स्वामी, एक गोष्ट सांगू का, जोपर्यंत तुमच्या चरणाची सेवा आम्ही करत नाही तोपर्यंत आमचं मन समाधान होत नाही. आशीर्वाद तर मिळाला, पण तुमची राहिली सेवा आणि ते सेवा करण्याचं भाग्य आज आमच्या जीवनी उजळून आल्यासारखे होतं. म्हणून स्वामी काय माहिती, हे चरण पाहिले, चरण पाहिले, चरण पाहिले,
माझे चरण पाहिले तुमचे
चरण पाहिले, चरण पाहिले, पाहुया श्रीमती
शुभमंगल आशीर्वाद.
पाहुया, पाहुया, पाहुया श्रीमती मन झाले
मन झाले, मन झाले.
चरण पाहिले, तुमचे चरण पाहिले, तुमचे चरण पाहिले.
शुभाश. खरंच समाधान वाटलं.
स्वामी,
अगं स्त्री तर सतीनपेक्षा ती उकिरड्यावरची माती असते ग.
हा.
ज्या स्त्रीला पुरुषाचं अर्ध अंग मानिलं जातं तिला अर्धांगिणी म्हणतात.
हा.
आणि माझ्या सुखमय संसाराकडं अगदी तुझ्या आतुरतेनं लक्ष आहे हे तुझ्या चेहऱ्याजवळ पाहून मला तरी वाटलं.
हम्म. हा. खरंच.
पण आजचं हर्षभरीत हे वातावरण आणि सारसर्वस्वाच्या मुळाशी कारण काय माहित आहे का?
हा.
तुझ्या लक्षात आलंच असेल.
हो.
12 वर्षानंतर
हो स्वामी.
माझा बंधुराया चंद्रशेखर 12 वर्षाच्या प्रदीर्घ काळानंतर आपल्या इथं येणार आहे.
खरंच.
हे जल्लोषमय वातावरण निर्माण झालंय ते त्याच्या स्वागतासाठी.
खरंय स्वामी. एक प्रमाणे पुत्राप्रमाणे आम्हाला आहे. पण मला सांगू, आज 12 वर्ष होऊन गेली, पण अजूनपर्यंत आमच्यापर्यंत तो आला का नाही?
अर्थात त्याची मार्गप्रतीक्षा या तुझ्या महालात करणं मला ज्ञात आहे.
हा.
प्रथम पावलं पडतील ती त्याची तुझ्या महाली, तेव्हा इथं त्याची मार्ग प्रतीक्षा.
हो ना. हो.